नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशातील महत्त्वाच्या घडामोडींकडे लक्ष देऊ. आज 26 सप्टेंबर आणि देशात ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करायला पाहिजे, कारण ती गरजेची आहे. देशातलं वातावरण ज्या पद्धतीने बदलत आहे, हरियाणातल्या इलेक्शनवरनं असं दिसतंय की नरेंद्र मोदी अत्यंत अस्वस्थ झालेले आहेत. हा एक नेचरचा एक नियम आहे, बुद्धांनी सांगितलेला की अति जर काही झालं आणि त्याच्यापासनं तुम्हाला अनसिक्युरिटी होते. पैसा किती असला, अमाट पैसा जरी असला, परंतु जर तुम्हाला याची भीती वाटत असेल की बाबा आज ना उद्या आम्ही जे केलेल्या कृत्यासाठी आम्ही जेलमध्ये जाऊ किंवा आम्हाला त्याची सजा होईल, या विचाराने माणूस किती त्रस्त असतो, किती घाबरतो. आज बीजेपी संपूर्ण काँग्रेसला घाबरलेली आहे. प्रत्येक ठिकाणी नरेंद्र मोदी काँग्रेसवरती इतक्या घाणेरड्या पद्धतीने प्रहार करतात की जेणेकरून असं वाटतं की यांनी काय केलं. ते म्हणतात की आजपर्यंत जे काही नुकसान केलेलं असेल ते काँग्रेसवाल्यांनी केलेलं आहे. मी 2014 पासनं जे काही केलेलं आहे त्या खऱ्या अर्थानं आज मी तुम्हा सर्व लोकांना जी हरियाणामधली जी झालेली आहे क्रांती ही माझ्यामुळे झालेली आहे. काय बकवास करताय. आज म्हणाले की बाबा काँग्रेस जर आली सत्तेवरती तर तुम्हा सर्व लोकांच्या रोजगार जातील, फॉरेन इन्व्हेस्टमेंट बंद होऊन जाईल आणि तुम्ही पुन्हा एकदम भ्रष्टाचारी याच्या लोकांच्या हातात येणार आहेत. आता लोक हसायला लागतात की हा बोलतो काय हा? म्हणजे एक नरेंद्र मोदी सारखा एखादा मोठा पंतप्रधान अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे निश्चितच अत्यंत एक वेदना देणारं आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला त्याच्याबद्दल फार हे वाटते, कीव येते. म्हणण्यापेक्षा त्याला द्वेष येण्यापेक्षा कीव येते की एखादा माणूस एवढ्या टोकावरती गेल्याच्या नंतर असा कसा तो अस्वस्थ होतो आणि तो पार्लमेंटमध्ये राहुल गांधी सोबत नजरही मिळवण्याची एवढी त्यांची हिंमत नाही. अशा पद्धतीचं जर राजकारण असेल तर निश्चित असते. आणि त्याही पलीकडे आज जे बीजेपी RSSचे जे हाल होत आहे त्याच्यामुळे, कारण एखाद्या संघटनेने संपूर्ण शक्ती त्याच्यावरती 100 वर्ष लावणी आणि त्याच्यानंतर आलेले फळं जर हे कळलं की हे सर्व कडू निघाले, त्याच्यामुळे माणसाला ज्या वेदना होतात की आयुष्यभर ज्यांनी आम्ही पाणी घातलं, एवढं मोठं झालं, फळं खाल्ले आणि ते सडनली ऐन वेळेवरती कडू झाले, अशा पद्धतीचं जर वातावरण झालं तर निश्चितच मला असं वाटतं की ते सर्व दुःखदायी आहे. पुन्हा एक भारतातली तिरुपतीची बातमी तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की लड्डूमध्ये चरबी आता लड्डूमध्ये चरबी असणं हे स्वाभाविक आहे. तुम्हा सर्व लोकांना सांगतो की आमच्याकडे देशातलं जे उत्पादन आहे ते ऑइल सीडचं फार कमी आहे आणि ज्या प्रमाणामध्ये ऑइल सीडचं कन्झम्पशन होऊन जर आम्हाला ऑइल मिळत असेल, आता सोयाबीनचं जरी ऑइल मिळत असेल तर it's very, म्हणजे ते फार कमी निघतंय आणि त्या प्रमाणामध्ये आम्ही तेवढा आमच्याकडे पूर्ण निर्यात होत असते, आम्ही आयात करत असतो. आणि त्याच्यामुळे काय असते की एवढा बाहेरचा जो पैसा असतो, बाहेर जे काही फळ हे लागतात, म्हणजे जे जिथनं ऑइल येते त्या ऑइल म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तिथे ॲनिमल फॅटच्या ह्याच्यातनंच निघू शकेल, कारण त्याच्याशिवाय एवढा मोठा सोर्स नाही. आज तुम्हाला पीगमध्ये जर तुम्ही पाहिला, पीग फार्मिंगमध्ये, तर सर्वात पहिलेच म्हणजे तुम्हाला जवळपास तिथे 12-13% फॅट तुम्हाला ॲनिमल्समध्ये सापडते. तर हे प्रमाण तिथे युरोपियन कंट्रीमध्ये खूप जास्त आहे, कारण तिथे फार्मिंग आहे. फार्मिंग असलं की तिथे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये फॅटी पदार्थ चारवून त्याला हे करतात, परंतु खाताना मात्र ते त्यांना त्यांच्या फ्रूटमध्ये चरबी नको असते, त्याच्यामुळे त्याला लीन कट म्हणतात याच्यामध्ये टेक्निकल भाषेत. आणि ते लीन कट खाल्ल्यामुळे जे काही चरबी त्यांच्याकडे येते तर ते सर्वच्या सर्व जमा करून त्याला वितळवून त्याच्यामध्ये तुपाच्या माध्यमातून इकडे तिकडे हे इम्पोर्ट करतात ना. आमचे लोक त्याच्यात सामील आहेत, सर्व अख्ख्या दुनियाला माहिती आहे. सर्व डालडा कंपन्या होत्या त्या सर्वच्या सर्व बंद झालेल्या आहेत. एवढ्या वर्षापासून आम्ही डालडा खात होतो, काही फरक पडला नाही. इव्हन आमच्याकडे अनेक ठिकाणी जर उद्या तुम्ही मोठ्याला एखाद्या नामवंत ज्यांचे हे दुकान आहे, त्यांचे नाव आता घेणं बरोबर नाही, यांच्या जर दुकानामध्ये जर आपण तपास केला तर निश्चितच ते सांगतील की आम्ही आणलेले हे पॅकेटचं दूध आहे, हे आहे, हे आहे. पण त्याची शुद्धता मात्र कोणी फूड अँड ड्रग्सवाले करत नाही, कारण त्यांच्याकडे डिलिव्हर्ड झालेले जे असतात प्रोडक्ट असतात त्याच्यातनं त्यांनी सनफ्लॉवर आणि फ्राय करतात. जर तुम्हाला असं कळलं की आज न उद्या हे सर्वच्या सर्व आपण जे तळलेलं खातो मार्केटमध्ये ते सर्वच्या सर्व याच्यामध्ये तूप आहे, टॅलो आहे. आणि जर टॅलो जर म्हटल्यानंतर निश्चितच तुम्हा सर्व लोकांना कोणताही पदार्थ हा काही गळ्याच्या खाली उतरणार नाही अशा पद्धतीची ती घटना आहे. त्याच्यामुळे म्हणून सर्वांचं आणि त्याच्याच पाठोपाठ आज पुन्हा आम्हाला जगन्नाथपुरीत सुद्धा अशाच पद्धतीच्या अफवा आहेत, कारण 350 रुपये किलो शक्यच नाही तूप होणं. कारण आम्ही वर्धेवरून आणत असो तूप, तिथे मिनिमम 1250 रुपये किलो आहे. 1250 रुपये किलो आहे, तर तुम्हाला कसं त्यांना ते आपल्या ह्याच्यातून ते दूध काढतात, मिनिमम त्यांना प्रॉफिट जरी कमी असला परंतु तिथे कोऑपरेटिव्ह सेक्टरमधनं ते दूध घेतात आणि करतात. त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना हे विसरून जा की तुम्हाला जे काही अन्न आलेलं आहे तुमच्यासमोर अशी भीती दाखवण्याची गरज नाही. पण रिलिजियस लोकांना मात्र फार अत्यंत वेदना झाल्याचं तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आज एक बुद्धाचा एक सुंदरसा आम्ही हे दाखवतोय. अजातशत्रूचा काळ होता, प्रत्येक ठिकाणी तो हारलेला दाखवतो. म्हणजे अजातशत्रू सर्वीकडनं म्हणजे इतका त्रासलेला असतो की त्याच्यामध्ये आम्रपाली सोडून जाते, आई वडिलांची हत्या झालेली वडिलांची हत्या झालेली असते, आईने त्यांना अनेकदा समजावून काही तो ऐकत नाही. अशा सर्व अवस्थेमध्ये त्याचे सर्व असं वाटते की माझ्याकडे माझ्या आयुष्यात काही राहिलेलंच नाही. आणि तो तिथे एका भिक्षूंना पाहतो. भिक्षूंना पाहिल्यानंतर त्यांना असं वाटते की आपण त्याला भेटावं. त्यांना विचारतो की तुम्ही इतके प्रसन्न का? तर ते म्हणाले की बा आम्हाला सर्वांच्या ह्याच्यातनं आम्ही पलीकडे गेलेलो आहे, आम्हाला मृत्यूची भीती नाही, आम्ही आता काही गमवण्यासारखं असं काहीच आमच्याकडे राहिलेलं नाही. तर तिच्यात अजातशत्रू म्हणतो की हे माझा मुकुट काढा आणि भगवान बुद्धाला द्या. ज्यावेळेस ती सूचना त्यांच्याकडे जाते, भगवान बुद्ध स्वतः त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगतात आणि त्यांची ज्यावेळेस भेट घेतात त्यावेळेस अप्रतिम भेट आहे. भेट झाल्यानंतर तो म्हणतोय की बुद्ध, मी आयुष्यभर खूप पाप केलेले आहेत, मी खूप इतके पाप केलेत की मला आता त्याच्यातून मुक्ती नाही आणि मी तार तार तुटलेलो आहे. बुद्ध त्यांना म्हणतात की तुम्ही वीणा वाजवाले, तुम्ही काय वाजवता? म्हणाले वीणा वाजवतो. त्यांनी मग ते प्रश्न केले त्यांना की तारं जर खूप कसले तर काय होतील, तुटतील, आणि जर त्याच्यामध्ये खूप सैल केले तरी ते तुम्हाला सूर निघणार नाही. असे त्याच्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये समता ठेवा, मध्यम मार्ग ठेवा, अत्यंत कोणत्या याच्यामध्ये खूप कोणती गोष्ट मनाला लावून घेऊ नका. आणि तो संदेश देणारा आजचा हा व्हिडिओ आहे, अत्यंत चांगला आहे. 2-3, 5-6 मिनिटाचा जास्त असेल तो, परंतु तो पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बुद्धाचं तत्वज्ञान हे किती प्रखर होतं, किती महत्वाचं होतं. सर्व शांतीचा मार्ग आणि जे त्यांनी जो मार्ग दाखवला बुद्धाने तो निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा तुम्हाला दिलेला आहे. जरी आज आमचे लोक पॉलिटिक्समध्ये नसले तरी आम्ही ज्या पद्धतीने जीवन जगतोय अत्यंत आनंदी जीवन जगतो. आज आंबेडकरी समाज आणि निश्चितच तो जगत राहू अशा याच्यासाठी याच्यावरती आधारित ही बुद्धाची क्लिप तुम्हाला मी आज दाखवणार आहे. निश्चितच तुम्ही त्याला बघा आणि स्वतः विचार करा. बघूया ही क्लिप.
इस पीड़ा से मुझे छुटकारा चाहिए, इस पीड़ा से मुझे छुटकारा चाहिए, मुझे शांति चाहिए.
ओम भगवती भिक्षां देहि. ओम भगवती भिक्षां देहि.
हमें इतने की लालसा नहीं, कृपया आधा वापस लें।
एक बात बताएंगे? जी। मैंने महाराज देखे, परम ज्ञानी पंडित देखे, किंतु सदैव उनके मुख पर तनाव और चिंता का भाव देखा। किंतु आप भिक्षुगण सदैव इतने प्रसन्न और शांत कैसे रहते हैं?
जिसने अपने आने वाले कल की चिंता छोड़ दी, उसने अपने बीते हुए कल का भार भी खो दिया। मैं चलूं?
नहीं, अभी भी आपका भिक्षा का पात्र खाली है। मेरी ओर से इसे भिक्षा में ले जाएं और स्वयं बुद्ध को दें।
महाराज अजातशत्रु ने कहा है कि उनकी ओर से यह भिक्षा केवल आपको सौंपी जाए।
मैं तो परम निर्धन हूं। इस भौतिक सत्ता से मुझे क्या काम? चलो आनंद, शुद्ध है अजातशत्रु।
तो फिर आपके चरणों में आया क्यों नहीं?
उसका अहंकार उसे यहां नहीं आने देगा।
और आपकी करुणा आपको उस पापी के पास स्वयं लेके जाएगी। क्या ऐसा व्यक्ति आनंद के मार्ग पे चल सकता है?
अवश्य चल सकता है। आनंद का कोई मार्ग नहीं होता। आनंद स्वयं एक मार्ग है।
बुद्ध, आप यहां मुझे बुला लिया हो। आए, भीतर आए बुद्ध।
मैं तो बस तुम्हें तुम्हारा कुछ लौटाने आया हूं।
नहीं बुद्ध, मुझे ये नहीं चाहिए। इस मुकुट की वासना ने मुझसे कितने पाप कराए ये मेरा अंतर्मन ही जानता है। मैंने कभी अपने मन की नहीं सुनी। जीवन भर मैं उसे निर्दयता से कुचलता आया हूं, किंतु आज मेरे भीतर मेरे मन ने विद्रोह कर दिया। मुझे शांति चाहिए, अन्यथा मैं पागल हो जाऊंगा बुद्ध।
शांति तुम्हारे अंतर में ही है, उसे बाहर मत खोजो।
मैं क्या करूं, क्या करूं मैं? एक घायल श्वान की तरह अपने रिश्ते हुए घाव को चाटूं मैं?
स्थिर हो जाओ, तुम राजा हो, यदि धर्म से राज्य करोगे तो अपने अंदर सुख और शांति का अथाह साम्राज्य पाओगे और वही उपहार अपनी प्रजा को दोगे।
नहीं बुद्ध, मैं भीतर से खंडित हो रहा हूं। मेरे तार तार छिन्न भिन्न हो रहे हैं।
तुम्हें संगीत में रुचि है?
हाँ हाँ बुद्ध, मैं वीणा बजाना जानता हूं।
तो एक बात समझाओ, यदि वीणा के तार ढीले हों तो क्या तुम उसे बजा सकोगे?
नहीं बुद्ध, वो बेसुर ही बजेगा।
सत्य कहा। और यदि उसके तार अत्यधिक कसे हुए हों तो?
वीणा बजाने पर तार टूट जाएंगे।
अर्थात तार वैसे कसे हों, ना तो वो अत्यधिक ढीले हों ना अत्यधिक कसे हुए। यदि तारों के बीच सामंजस्य हो तो ही संगीत उभरेगा, है ना?
सत्य कहा आपने,
अभी तुम्हारे तार कसे हुए हैं अजातशत्रु, चेष्टा करोगे तो वो टूट जाएंगे। स्थिर हो जाओ, शांत हो जाओ और वीणा के तारों की तरह ही अपने अंतर के तार को पहचानने से संगीत उभरेगा, अवश्य उभरेगा।
सत्य कहा आपने, किंतु मैंने बहुत पाप किए, उनकी ग्लानि की पीड़ा से मुझे छुटकारा चाहिए।
यदि ग्लानि तुम्हें दबोचे हुए है तो उसके कारण बिंदु तक पहुंचो। अजातशत्रु, जब आंखें खुली तभी सवेरा हो जाता है। स्वयं को सुरीला बनाओ। जब सुरीले हो जाओगे तो अपने अंदर धर्म का उदय पाओगे और उस धर्म से ब्राह्मण, मंत्रीगण, गृहपति सब कंपित होंगे, सब तरंगित होंगे। और जब वो धार्मिक हो जाएंगे तो सारी प्रजा धार्मिक हो जाएगी।
सत्य कहा आपने बुद्ध,
याद रहे, राजा बल से नहीं, अपने हृदय से राज्य करता है।
मैं आपकी कही हर बात का स्मरण करूंगा बुद्ध। मैं पापी, अपने पिता का संहार करने वाला, उस अंधकार मोड़ को छोड़ आपके सूर्य समान प्रकाश में धार्मिक बनूंगा। कृपया कर मुझे अपना अनुयायी बनाए। कुपात्र ही सही।
कुपात्र तुम नहीं। यदि पूरे ब्रह्मांड में तुम उस व्यक्ति को खोजोगे जो तुमसे नहीं, तुम्हारे प्रेम से प्रेम करता हो, तो संपूर्ण ब्रह्मांड में तुम पाओगे केवल तुम। तुम ही ऐसे व्यक्ति हो जो अपने प्रेम और क्षमा के योग्य हो। ये बात सदैव याद रहे।
आज रोजप्रमाणे आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज आम्ही त्रिपुराची दहशतवाद मुक्त आज तिथे त्याची घोषणा झालेली आहे. त्या राज्यातले सर्व मुख्यमंत्री यांनी सर्वांना आवाहन केलं आणि त्यांच्या आशेवरती अनेक तिथे जे दहशतवादी कारवायामध्ये सर्व समाविष्ट होता, ज्या होते त्याच्यात त्यांनी सर्व शस्त्र सरकारकडे जमा केलं आणि त्यांच्याकडनं एक आश्वासन घेतलं की आता त्यांनी आश्वासन दिलं सरकारला की याच्यानंतर आता आम्ही कुठलेही शस्त्र उचलणार नाही. हे फार अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. भगवान बुद्धाचा हा संदेश निश्चितच तुम्हाला उपयोगी होईल. मला असं वाटतंय की RSSच्याही लोकांनी आता ते शस्त्राचं पूजन आणि ते हे सर्व बंद केलं पाहिजे. आणि शस्त्राचं पूजन करून काही होत नाही, त्याच्याने कोणाची हत्या करायची आहे. परवा एका ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र जप्त झालं, त्यांच्यासोबत पैसा जप्त झाला, करोडो रुपये, आणि त्याच्यामध्ये काही शस्त्र पण सापडले. अत्यंत वाईट आहे. तिरुपतीनंतर जगन्नाथपुरी मंदिराला जे जे तूप पुरविले जाते त्या तुपाचीही तपासणी सुरू झालेली आहे. आता निश्चितच कुठल्या लॅबोरेटरीचे रिपोर्ट चांगले येऊ नये, पॉझिटिव्ह येऊ नये अशा पद्धतीची सर्वांना आशा आहे. परंतु एकदा जर डोक्यामध्ये गेलं त्याच्यातनं काही समजत नाही की तो कुठला हे आहे, तो जगन्नाथपुरीचा आहे की तिरुपतीचा आहे, हे ओळखणं मात्र आता अवघड आहे. मला असं वाटतं की त्यांच्यामुळे जे हजारो लोकांचे जे पोटं भरत होते, त्यांचा व्यवसाय होता, त्याच्यातनं जे 500-600 करोड वर्षाचं उलाढाल होती ते आता निश्चितच कमी होईल याच्यावरती असं वाटते. हे एन्काउंटर असू शकत नाही, मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. बदलापूरमध्ये एका लैंगिक अत्याचारावरून आरोपी अक्षय शिंदे यांचा एन्काउंटर मृत्यू झाला असं पोलिसांनी त्यांना सांगितलेलं आहे. आमच्या सेल्फ प्रोटेक्शनसाठी तो पळून जात होता, परंतु मुंबई उच्च न्यायालयाने मात्र असा अनुमान लावला की ते शक्य नाही आणि तसं होत नाही. त्याच्यामुळे त्याच्या शेजारी जम्मू काश्मीरमध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत 37% मतदान अत्यंत कमी आहे. ते प्रमाण वाढायला पाहिजे होतं. विनेश फोगाटच्या गावात मात्र सहानुभूतीची लाट. आज चंदीगडमध्ये आज राहुल गांधी तिथे होते. राहुल गांधी ज्यावेळेस तिथे गेले, अनेक काही लोक आहेत ते त्यांना असं वाटतं की विनेश फोगाटला आता द्यायला नको होतं, ती अत्यंत हे आहे, इमॅच्युअर्ड आहे, परंतु जे झालेलं आहे ते झालं आहे. आता हरिणी अमरसूर्या या श्रीलंकेच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान, हरिणी अमरसूर्या या श्रीलंकेच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान झालेल्या आहेत. ही अत्यंत महत्वाची बाब आहे. आज त्याच्यावर त्यांनी आज सूत्र हातात घेतलेली आहे. हरियाणातील खारखोडा मतदारसंघासाठी भाजपाची रणनीती आज इथे नरेंद्र मोदी गेलेत आणि त्यांनी ज्या पद्धतीचं तिथे हे केले, लोकांना सांगितलं, ते निश्चितच दुर्भाग्यजनक भाषा होती. ही काय मिर्जापूर सिरीज आहे की काय, सुप्रिया सुळे यांचा हा प्रश्न. मुंबईमध्ये बदलापूरचा जो हा प्रकार घडला त्याच्यावरती त्या बोलत होत्या. पाकिस्तानला सौदी अरेबियाची इशारा वजा धमकी. त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये आता तुम्ही पार्टिसिपेट होऊ नका. इस्रायलच्या हल्ल्यात आतापर्यंत 558 लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे नवी दिल्लीची. आज आमच्या भगिनी सुनंदा गायकवाड आमच्या डायरेक्टर्स आहेत, त्यांचा वाढदिवस आहे. दैनिक बहुजन सौरभतर्फे अनेक अनेक शुभेच्छा. दैनिक बहुजन सौरभचा एक मोठा अंक निघणार आहे यावेळेस आणि दसऱ्याच्या निमित्तानं, आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व लोकांना अपील करतो आहोत की तिथे छोट्या मोठ्या जाहिरातीसाठी द्या, जाहिरातीला द्या, जाहिराती द्या आणि छोटे मोठे याच्यामध्ये जर लेख जरी असले तरी आम्ही त्याचा welcome करू. आज एक पुन्हा विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे विरोधी पक्षनेते, ते बोलतायत की मग ब्रिजनपूर सिंग यांचे एन्काउंटर का केले नाही? जर तुम्ही एखाद्या गुंडाला सर समजून केले तर तो एवढा मोठा ब्रिजभूषण होता, त्याला का तुम्ही मारलं नाही? अशा पद्धतीचा एक टोला त्यांनी मारलेला आहे. राज्य वैराचे आहे. तुम्हा सर्व लोकांना आज ज्या पद्धतीने ईश्वराच्या नावावरती, देवाच्या नावाने इलेक्शनमध्ये जे भाग घेतात आणि त्याचं जे एक्सप्लॉयटेशन सुरू आहे ते अत्यंत घातक आहे. ज्या प्रमाणामध्ये देवाच्या नावाने हजारो त्या लाडूमधनं जे काही तूप हे सापडलेलं आहे आता ॲनिमलची फॅट, त्याच्या सर्व या गोष्टीचा आढावा घेऊन दैनिक बहुजन सौरभचा आजचा अग्रलेख अत्यंत चांगला आहे. आजचं टायटल आहे, समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली शांतता कधीच सोडत नाही. जरी त्याच्यात ओटी भरती असली, ती पर्टिक्युलर पौर्णिमेच्या दिवशी असते, परंतु त्याची स्थिरता मात्र ती कायम ठेवते. त्याच्याच खालचा आजचा लेख, 5 तासाचे जलनाट्य थरार, एक उषा किरण आत्रामीचा हा लेख अत्यंत मार्मिक आहे. तिचे जे अनुभव आहे त्याच्या आधारावरती तिने ते लिहिलेला हा लेख तुम्हा सर्व लोकांना वाचण्यासाठी मी आवाहन करेल. मिमो टू बघा मंतिरू सुन्नी वल्लभ मंगरू एक आदिवासीतली ती बोलीभाषा आहे. एक सुंदरशी एक कहाणी त्यांनी लिहिलेली आहे. मुन्नाभाई नंदा गवळी यांची. एका मुला मुलीमध्ये प्रेम असते, आदिवासीची कन्या असते ती, आणि त्याच्यानंतर तिच्यावरती जे आलेले संकट आणि त्याच्यातून त्यांचा मृत्यू हे अत्यंत हृदयाला भिडून जाणाऱ्या सर्व कथा आहेत. परिगाम्यांना पेरियारची भीती का वाटते? कारण पेरियार रामास्वामी, पेरियार स्वामी हे अत्यंत कठोर अशी भाषा त्यांची होती. इव्हन बाबासाहेबांनी तेवढी भाषा वापरलेली नाही, परंतु देवा धर्मावरती बाबासाहेबांनी अनेक लिहून ठेवलं, परंतु पेरिवारची भाषा अत्यंत हे होती. इव्हन जोड्याने देवाला मारणं वगैरे इथपर्यंत त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आजचा हा लेखही अत्यंत महत्वाचा आहे. प्राध्यापक शिवाजी वाकोळेंचा तो दिवस सुवर्णयुगाचा प्रारंभ असेल, याच्या खाली प्राध्यापक वामन शेडमाके यांचा लेख. ते सातत्याने या टायटल खाली लिहित असतात आणि त्यांना अजूनही होप आहे की या देशामध्ये अजूनही एक चांगला युग येईल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची जी घटना लिहिलेली आहे त्याच्यामुळे निश्चितच सर्वांना असं वाटते आणि त्याच्याच भरोश्यावर आज संपूर्ण भारतामध्ये थोडीफार शांती आहे. आज एक दीक्षाभूमीवरती एक मोठा लेख आहे, दीक्षाभूमी कुणाची, याच्यावरती अभिषेक सारनाथ याचा हा लेख अत्यंत मार्मिक आहे. तुम्हा सर्व लोकांच्या एक आस्थेचं एक जागा आहे आणि त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती असणे अत्यंत गरजेचं आहे. काहींनी मानसिकता हत्या आणि आत्महत्या, काही जे मानसिकता हत्या काही करण्याची असते, काही लोकांनी आत्महत्या करण्याची असते, याच्यावरती अनेक पैलू असतात. काय काय गोष्टी असतात, तुमच्या मेंदूवरती काय काय सुरू असतं तुमच्या डोक्यात, याच्यावरती अविनाश टिपले यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे, सर्वांनी वाचावा. विरंगुळा म्हणून पर्यटनाला महत्व द्यावे. कमीत कमी तुम्हाला वाटत असेल की आज आम्ही लोनली आहोत, कुठेतरी बाहेर निघून जा, कुठेतरी लांब जा, गाडी हे करा आणि तुम्ही स्वतःला त्याच्यामध्ये एन्जॉय करून घ्या. निसर्गात जेवढा वेळ तुम्हाला घालवता येईल तेवढा तुम्ही घालवता आला पाहिजे. एक याच्यावरती हा लेख प्रवीण बागडे यांचा अत्यंत प्रभावी लिहित असतात. आज वादळाचे वंशज बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या आज संगीतबाई फुलझेले चंद्रपूरचा यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे एक समर्पित व्यक्तिमत्व होतं, आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे आणि माझा तर पर्सनल संबंध होता, त्याच्यामुळे निश्चितच त्यांचं व्यक्तिमत्व मला जवळून पाहण्यात मिळालेलं आहे. आज पान 4 वरती बघूया. विविध सामाजिक व राजकीय संघटनाचे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांना अभिवादन. दैनिक बहुजन सौरभनी सुद्धा अभिवादन केलेले आहे. आज एक आमचे विलास गजबे यांनी सुद्धा मोठा एक कार्यक्रम घेतलेला आहे. समता सैनिक दलकडून अभिवादन. अनेक लोकांना, माजी महापौर सखाराम मेश्राम यांना सुद्धा एक अभिवादन करण्यात आलं. संयुक्त रिपब्लिकन आघाडीच्याही लोकांनी आज अभिवादन केलेलं आहे. कॉम्रेड AB Bardhan यांचा आज 100वा जन्मदिवस आहे. त्याच्याबद्दल अनेक लोकांनी आज जन्मदिनानिमित्त शुभेच्छा आपला हे केलेलं आहे, अभिनंदन केलेलं आहे. आर्थिक संपन्नता ही सामाजिक मागासलेपण मोजक्यानेच एकच नाही. आर्थिक संपन्नता ही सामाजिक मागासलेपण मोजल्याचे एकच नाही. म्हणजे डॉक्टर थोरात यांनी हे जे लिहिलेलं आहे, अर्थशास्त्रज्ञ आहे, UGCचे चेअरमन राहिलेले आहेत आणि तिथे ते अमरावती इथे बोलत होते. अमरावती येथे आरक्षण उपवर्गीकरण विषयावर विचारमंथन सुरू होतं, तिथे ते बोलत होते. एक निळा झेंडा कायम खांद्यावर, कवी सूर्यभान शेंडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. काही निधन वार्ता सुद्धा आहेत. हिवरे, विनय हिवरे, सुजाता शेंडे, स्मृतिशेष धर्मपाल ताराचंद मोहन यांना विनम्र अभिवादन. अशा रीतीने DAINIK BAHUJAN SAURABHचा आज आम्ही आढावा घेतलेला आहे. आणि मला असं वाटते की तुम्ही याच्यासोबत आम्ही व्हिडिओ पण पाठवत असतो, या PDFही पाठवत असतो. त्याच्यामुळे PDF जास्तीत जास्त लोकांना तुम्ही हे करा, त्याच्यामध्ये क्रॉप करा, लोकांना पाठवा, शेअर करा. आणि जर काही तुम्हाला काही अजून शंका असेल तर मला डायरेक्ट तुम्ही फोन करा. निश्चितच आम्ही तुमच्या प्रश्नाचा विचार करू. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आज आढावा घेतलेला आहे आणि भेटूया आपण उद्या. तोपर्यंत जय भीम.